विविध भारती पुणे, ठळक बातम्या. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे आज श्री गणपती बाप्पांचं घरोघरी आगमन होत असून चैतन्य पर्वाची सुरुवात होत आहे. श्रींचं स्वागत करण्यासाठी पुण्यनगरी सजली आहे. श्रींच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी शुभ मुहूर्त दुपारी 1:53 पर्यंत आहे. शहरातील तसंच उपनगरांमध्ये विविध ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळांनी स्वागत कमानी उभारल्या आहेत. मंदिरांच्या प्रतिकृतीही बनवल्या आहेत. श्रींच्या आगमनासाठी घरोघरी देखील सजावट आणि नैवेद्य दाखवण्याची तयारी सुरू आहे. बाजारातही उत्साहाचं वातावरण आहे. महात्मा फुले मंडई, बोहरी आळी, तपकीर गल्ली इथं श्रींसाठी आकर्षक सजावटीसाठी पावसातही नागरिकांनी गर्दी केली. सार्वजनिक गणेश मंडळांद्वारे श्रींच्या आगमनासाठी बनवलेल्या मंडपांच्या सजावटीची तयारी रात्री उशिरापर्यंत करण्यात कार्यकर्ते मग्न होते. राजस्थानातील जैसलमेर जिल्ह्यातील मेघा गावात संशोधकांना जुरासिक काळातील एका दुर्मिळ मगरीसारख्या प्रजातीचे जीवाश्म अवशेष सापडले आहेत. फायटोसॉर म्हणून ओळखलं जाणारं हे जीवाश्म 1.5 ते 2 मीटर लांबीचं आहे आणि ते 20 कोटी वर्षांहून अधिक जुनं असण्याची शक्यता संशोधकांनी वर्तवली आहे. फायटोसॉर हा अर्ध जलचर प्राणी होता. तो नदीत आणि जमिनीवरही राहत होता. नंतर तो आता सापडणाऱ्या मगरींमध्ये विकसित झाला, अशी माहिती तज्ज्ञांनी दिली. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळानं लोकांना जीएसटी दरांबाबत अनुमान लावणं टाळण्याचं आवाहन केलं आहे. अकाली अनुमानामुळे निराधार अफवा निर्माण होतात आणि बाजारात अस्थिरता निर्माण होऊ शकते. 3 आणि 4 सप्टेंबरला होणाऱ्या जीएसटी परिषद बैठकीनंतर होणाऱ्या अधिकृत घोषणांची वाट पाहावी, असा सल्ला मंडळानं दिला आहे. जम्मू विभाग आणि पंजाबमध्ये पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. पुरामध्ये अडकलेल्या लोकांना सैन्याच्या जवानांसह आपत्कालीन मदत पथकं अथकपणे सुरक्षित स्थळी नेत आहेत. रविवारपर्यंत या प्रदेशात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. पुणे आणि परिसरात आज पावसाच्या हलक्या सरी अपेक्षित आहेत. कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9:58.